तू गुरु बंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तूची सदा रक्षिता आपदी आमुते. तूच आमचा गुरु, बंधू, पिता आहेस. तूच आमची इष्ट देवता आहेस. संकटाचे वेळी तूच आमचा सदैव रक्षण करता आहेस. जैसा शिष्यांते गुरु सर्वथा नेणे अव्हेरू, की सरितांते सागरू त्यजी केवी. ज्याप्रमाणे गुरु शिष्याला कधी दूर करत नाही किंवा समुद्र कधी नद्यांचा त्याग करत नाही, त्याप्रमाणे तूही आम्हाला अव्हेरू शकत नाहीस. ना तरी अपत्याते माये, सांडूनी जरी जाये, तरी ते कैसे निजिये ऐके कृष्णा. देवा ऐका, जर आई आपल्या लहान बाळाला सोडून निघून गेली तर ते लहान बाळ आईविना कसे जगू शकेल? तैसा सर्वापरी आम्हासी, देवा तूची एक आहासी, आणि बोलिले जरी न मानिसी मागील माझे. त्याप्रमाणे देवा, सर्व दृष्टींनी विचार केला तर तूच आम्हाला एक आधार आहेस. आतापर्यंतचे माझे बोलणे जर तुला पटत नसेल तरी उचित काय आम्हा, जे व्यभिचरेना धर्मा, ते झडकरी पुरुषोत्तमा सांगे आता. तर हे पुरुषोत्तमा, जी गोष्ट आम्हाला उचित असून धर्माच्या विरुद्ध नाही ती आम्हाला ताबडतोब सांग.